इथे माझ्या करंज्या करून तयार झालेल्या आहेत. तूप टाकलं, 1 कप रवा. आपल्याला करंजीचं सारण करायचं आहे. 1 कप आणि हे 1.5 कप रवा घेतला आहे. चांगलं भाजून काजू, बदाम, पिस्ता भाजून घेतलेला. खसखस 1-2 चमचे. आपण इथे खसखस बारीक करून घेऊ. साखर घालायची. बघा, इथं आपली खसखस बारीक. आता हे 1 कप साखर बारीक करून घेऊ. बघा, इथं आपली साखर पण बारीक झाली, पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया. इथं आपण सुंठ पावडर 1 चमचा घालणार, पण अर्धा चमचा वेलची पावडर घालणार आहे आणि याला मिक्स करून घेणार आहे. आता इथं आपलं हे बघा, इथं आपण 1 वाटी म्हणजे 3 मी वाट्या खोबरं खिसून घेतलेलं आहे, हे पण याच्यात मिक्स करून घेऊया. हे बघा, इथं आपलं सारण बघा तयार आहे. इथं मी बघा वरच्या आवरणासाठी बघा 2 कप मैदा घेतला आहे आणि अर्धी वाटी रवा घेतला, म्हणजे 4 चमचे रवा घेतला आहे. आपण आता याला मोहन घालूया. 3-4 चमचे आपण मोहन घालून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आपलं मोहन सगळं मिक्स करून झालेलं आहे. त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि मळून घेऊया आपण फॅन टाकून. हे बघा, इथं माझं पीठ मळून झालं आहे. एक 10-15 मिनटं मुरू द्यायचं, आपण झाकून घेऊया. आपलं पीठ 10-15 मिनटं मुरून झाले. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे बघा, इथं मी छोटे छोटे गोळे करून घेतलेत. आता आपण लाटून घेऊया. हे बघा, गोळा आपण लाटून घेऊया. हे बघा, इथं माझं लाटून झालेलं आहे. बघा, मी साच्यामध्ये करणार आहे बघा आणि ह्याला भरून घेणार आहे. हे बघा, इथं माझं करून झालेलं आहे बघा. आपण असं दुसरे पण करून घेऊ. हे बघा, इथं माझे करून झालेले आहे तेवढे. आता आपण तळून घेऊया. हे बघा, इथं आपण आता तेल गरम झाले, आपण तळून घेऊया.